राम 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 राम. मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. कशात तुम्ही सगळे बरे आहेत ना? तर आज आहे मंगळवार. तर आजचा आमचा जो बेत आहे तो आहे काही वेगळा, ठीक आहे. म्हणजे ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल एक रेसिपी, ठीक आहे, जे तुम्हाला तुमच्यासोबत आम्ही शेअर करणार आहोत. खास असं रेसिपी म्हणता येत नाही, पण आम्ही आपल्या फॅमिलीमध्ये काय करतोय, आजच्या दिवसामध्ये काय स्पेशल आहे फॅमिलीमध्ये, तर ते आम्ही दाखवायचा प्रयत्न करणार आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. दिवस ऑलरेडी सुरू झालेला आहे, लेट आहे कारण की माझी नाईट शिफ्ट असते, त्याच्यामुळं मंगळवारपासूनचे दिवस सगळे उशिरा स्टार्ट होतात. जे सकाळी 6, 6:30ला स्टार्ट व्हायचं ते 8, 9, कधी कधी 10ही वाजतात. तर आज काही स्पेशल बनवणार आहे श्रुतिका जेवणासाठी, आणि त्याच्या अगोदर श्रुतिका म्हटली की नाश्त्यासाठी काय बनवू दे. तर प्लॅन होता की पोहे किंवा उपीट बनवायचं, परंतु ब्रेड आपल्याकडं होते. तर मी म्हटलं की आता काल आपण ब्रेड आणलेलं आहे, आपण ऑलरेडी चहासोबत खाल्लेले, तर आता मी चहासोबत खाणार नाही, तर त्याचं तू पुन्हा एकदा सँडविच बनव मस्त, म्हणजे मुलांनाही आवडतं म्हणजे लाईटली सँडविच वगैरे खायला. तर तो प्लॅन केलेला आहे. ते तर बघू शकता मंडळी, श्रुतिकाने चॉकलेट बनवलं आहे आणि मुलांना चॉकलेट खाण्यासाठी दिलेलं आहे. म्हणून तुझंही दाखव. तर एक साचा <coughs> जिंगल बेल, हां, तर एक साचा आणला आहे श्रुतिकाने, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट तयार होतात. तर ते मुलांना श्रुतिकाने दिले आणि मला पण खूप आवडलं. ते कॅडबरी किंवा आपण जे दुकानातनं चॉकलेट आणण्यापेक्षा घरातल्या घरात बनवलं जातं. तर हे बघू शकता तुम्ही, हे असे चॉकलेट्स बनवते श्रुतिका आणि खूप छान आणि इतकं टेस्टी आहे ना. मला हे खाल्लं ना असं वाटतं तो मिल्की बार जो आहे ना सेम त्यासारखाच आहे, खूप छान झालेला आहे. आणि दररोज बनवते श्रुतिका, आणि हे घरातली वस्तू असल्यामुळे एकदम क्वालिटी आहे. सारंगी ठेवून टाक, अप्रतिम. आज आहे मंगळवार, ठीक आहे. तर आजच्या दिवसाची सुरुवात लवकर नाही झालेली, जे तुम्हाला मागच्या 2 व्हिडिओमध्ये पाहायला भेटलं सकाळी 6, 6:30चं, कारण की माझी नाईट शिफ्ट असते. तर काल ऑफिस होता आणि त्याच्यामुळं संध्याकाळी 3 म्हणजे मध्यरात्रीचे 3 वाजले झोपायला, 3, 3:30. जो दिवसाची सुरुवात जी होते ते उशिराच होते, तर काय हरकत नाही. तर आज आम्ही थोडंसं स्पेशल फॅमिलीमध्ये प्लॅन केलेलं आहे काय करायचं जेवणासाठी, ठीक आहे. तर ते तुम्हाला आज आम्ही दाखवणार आहोत. तर चला आपण पाहूया आज आपण काय बनवणार आहोत ते. आता तुम्हाला इथे दिसतंय,
जरा बघा मसाला बिसाला बरोबर, मीठ
हे असं बाहेर ठेवू नको गं, लागतं.
मीठ मसाला बरोबर आहे.
मस्त आहे, मस्त आहे. तो हा जो बाऊल आणलाय ना मंडळी, तर हे खास काहीतरी बनवण्यासाठी आणलंय असं नाही आहे. हे व्यवस्थित पकडता येईल म्हणून मी हे मला आवडलं म्हणून घेतलेलं आहे. मग नंतर मला कळालं की ह्याच्यामध्ये आपण जेवणाचे पदार्थही बनवू शकतो, लाईक बिर्याणी म्हणा, पुलाव म्हणा, जिरा राईस म्हणा.
तर अशा प्रकारचं म्हणजे आणि खूप छान आहे हा, म्हणजे असं वाटतं की आपण काहीतरी आपल्या घरामध्ये प्रोग्राम आहे आणि आज खूप जण पाहुणे मंडळी येणार आहेत, तर त्यावेळेस मात्र अशा प्रकारचं बाउल जो आहे ना तो आपल्याला खूप म्हणजे खूप फायदेशीर ठरतं. तर काय बनवणार आहे तर चला आपण बघूया श्रुतिकाने त्याच्यामध्ये काय ठेवलं ते. तर तुम्हाला आता मी दाखवणार आहे आम्ही काय बनवतोय. तर तुम्ही इथं बघू, मी बरोबर प्रॉपर दिसतो गोल. तर श्रुतिका दाखव आज आपण काय बनवणार आहे ते. खमंग मस्त मॅरिनेट केलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता आम्ही काय बनवणार आहे ते. ठीक आहे, तर आजचा बेत आहे नॉनव्हेजचा. तर तुम्ही बघू शकता श्रुतिकाने पहिला मॅरिनेट वगैरे केलेलं आणि आता शिजवला ठेवले ह्या मोठ्या बाउलमध्ये. आणि माझं एक प्लॅन होतं किंवा माझं एक स्वप्न होतं की अशा बाउलमध्ये आपल्या घरामध्ये काहीतरी बनलं पाहिजे आणि फायनली हा बाउलचा आता उपयोग होत आहे. आपलं ऑलमोस्ट झालेलं आहे तयार. तर शिजलं आहे का नाही ते आपल्याला बघायचं आहे, तर बघूया.
ते का नाही करायचं. शिजलं जरा शिजलं नाही शिजलं.
शिजवावं लागेल.
गॅस मोठा कर.
ये का माझी पिल्लोडी, ये इथं वर बस. आम्ही टेस्ट करून बघतो कसं झालंय. एक बघितलं होतं पण मला असं डाऊट आहे की नाही झालं व्यवस्थित, तर अजून एक दुसरं बघतो. तर गरम आहे, मी दीदीला दाखवतो, दीदी सांगेल आपल्याला कसं झालंय ते. कसं झालं सांग दीदी. ऑसम. तर थोडं अजून व्हायचं आहे, तर आपण झाल्यानंतर परत एकदा. तर या ठिकाणी श्रुतिका मसाला तयार करते मॅरिनेट करण्यासाठी. तर आपण पहिला ऑलरेडी शिजवून घेतलेला आहे, कारण की मुलांना आणि प्लस मलाही थोडंसं खायचं होतं, मग थोडंसं टेस्टसाठी आम्ही खाल्लं. आणि आता सध्या आम्ही बनवतोय मसाला. हे पूर्ण मसाला तयार केला झालेला आहे, बनवत नाही. आणि ह्याला आता आपण मॅरिनेट करणार आहोत. तर मस्त शिजलेलं आहे. आता ह्याला मॅरिनेट केल्यानंतर कसं दिसतं हे तुम्हाला पाहायला भेटेल. हा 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 मस्त गरम गरम. आता श्रुतिका घेतली सगळं, आता ह्याला मॅरिनेट करणार. हाताने नको करू, गरम आहे. थोडंसं गार करूनच करायला पाहिजे होतं, कारण की कसं आहे
भूक आहे.
<laughs> नाही भूक पण लागले आणि गार होस तर कोण थांबाव. <laughs> आता जाऊ
ए थांब जरा, बघ म्हणून काय करते.
ते. तर अशा प्रकारे आपलं मॅरिनेट झालेलं आहे.
ए थांब जरा.
सांगता काय करते श्रुतिका, वाह मस्त सरप्राईजच. म्हणजे हे मॅरिनेट पण करते इथे आणि या ठिकाणी बिर्याणी पण रेडी आहे. मला पण माहीत नव्हतं, पण उत्तम अप्रतिम, गुड जॉब श्रुतिका. हो, असं एकदम सरप्राईज दिलं म्हणजे भूक नक्कीच वाढते.
तर श्रुतिका दरवेळेस सरप्राईज देते, त्याचप्रमाणे आजही तिने सरप्राईज दिलेलं आहे आणि आज तिने बनवलं आहे बिर्याणी, मस्त खमंग बिर्याणी. आणि त्याचबरोबर इथं मॅरिनेट केलेलं पूर्ण आपलं. तर हा पूर्ण कशात घालणार, कुकरमध्ये का? तर कुकरमध्ये तेल घातलेलं आहे.
नाही, थोडासा रस्सा आला की येतो की टेस्ट त्याला.
हा पूर्ण आता जातोय आपल्या कुकरमध्ये. तर कुकरमध्ये घातले तिने, नाही मला वाटलं भातामध्ये.
बस सोडा, उडेल तिकडं. होय बाबा, सोडा.
मध्ये श्रुतिका घालते आता राईस. हे कोणतं राईस आहे?
हेच बिर्याणी.
आता ह्याच्यावरती कोथिंबीर ना, पुदिना नाही.
घातले पुदिना.
मग ह्याच्यावरती आता श्रुतिका पुदिना अजून कोथिंबीरचं मिक्सचर टाकते. हा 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 मस्त दिसतंय.
एक वाफ आली की झालं.
आणि एक वाफ झालं की उत्तम आणि एक खमंगपणा येईलच. मग आता आपला हा तयार होत आहे बिर्याणी. तर ऑलरेडी इथं तयार झालेलं आहे थोडं, आणि इथं थोडं मॅरिनेट केलेलं आहे. तर ऑलमोस्ट झालेलं आहे. आणि थोडंसं एकदा बिर्याणी शिजली, एक दोन शिट्टी झाली की मग आपण जेवायला बसूया. तर चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, श्रुतिकाने जे बनवलं आहे आजची स्पेशल थाली, ते म्हणजे मटण करी स्पेशल थाली. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता चपाती, मटण आणि कांदा लिंबू. तर या सगळेजण जेवायला.